Sampurn Haripath Marathi अर्थासह भाग सातवा. आतापर्यंत भाग एक ते सहा मध्ये आपण एकूण चोवीस अभंग बघितले. आज आपण त्या पुढील अभंग बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. अभंग क्रमांक पंचवीस. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. narayan hari उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीव जंतूंसी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. परमेश्वर हा जाणीव नेणीव, ज्ञात अज्ञात यांच्या पलीकडे. पण जरी तो सगळ्या सीमांच्या पलीकडे असला तरी हरिनामाचा उच्चार केल्यास मोक्ष हा हमखास मिळतोच. ज्याच्या मुखात सतत हरिनामाचा जप असतो त्याला काळ ग्रासत नाही. तो काळाच्या सुद्धा वरील अवस्थेत असतो. नामजप हे काळाच्याही पलीकडचं साधन आहे. नामजपाच्या प्रभावाचं खरं प्रमाण वेदांनाही समजत नाही, मग सामान्य जीवांना ते कसं कळणार? हे अनुभवाचं क्षेत्र आहे, तर्काने समजणारं नाही. mauli म्हणतायत की नारायण नामाचा जप, नारायणाचं नामस्मरण करणाऱ्याला फळ हे निश्चित मिळतंच आणि जिथे जिथे हरिपाठ होतो ते सगळं वैकुंठच होऊन जातं. पुढील अभंग. एकतत्व नाम दृढधरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणिक पंथा जाशील झणी. ज्ञानदेव नाम जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. नाम हेच एक खरं आणि अंतिम तत्व आहे. ते तत्व मनात दृढ ठेवलं, आत्मसात केलं तर निश्चितच भगवंताची कृपा तुमच्यावर होईल असं mauli म्हणताय. हरीसी करुणा येईल तुझी, असं जर तू सतत नामजप केलंस, हरीचं चिंतन केलंस तर त्याला तुझी करुणा येईल, तो तुला आपलंसं करेल असं mauli म्हणताय. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. ते नाम म्हणजे रामकृष्ण गोविंद आणि जे अत्यंत सोपं आहे, फक्त शुद्ध भावाने, श्रद्धेने, कृतज्ञतेने ते तोंडातून आलं पाहिजे, त्याचा जप झाला पाहिजे. सद्गद वाचा म्हणजे तुम्हाला माहितीच आहे ना, सद्गद वाचा म्हणजे गदगदलेली, भावनांनी भरलेली वाणी ज्याला आपण म्हणतो. अशा वाणीने नामाचा जप जेव्हा आपण करतो तर तो तेव्हा अधिक प्रभावी होतो. नामस्मरण सोडून जर इतर मार्गांनी कोणी जात असेल तर ते म्हणजे वेळ आणि श्रम वाया घालवणं आहे. mauli म्हणतायत की मी अंतःकरणात नामजपाची माळ घेतली आहे आणि त्या जपात मी सदैव श्रीहरीला स्मरतो, त्यालाच मनाशी धरतो. पुढील अभंग. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार हरिविण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णे संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रियांसवडी लपू नको. तीर्थीव्रती भाव धरी रे करुणा, शांतिदया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवाप्रमाण निवृत्तीदेव ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ.
जगातली सगळी सुख, सहा शास्त्रांचं गूढ ज्ञान मिळालं तरीसुद्धा जर अर्धा क्षणसुद्धा रिकामा वाया गेला तर तो वायाच गेला समजावा. म्हणजे आपल्या मनाला एकच गोडी लागावी, ती म्हणजे एक क्षणसुद्धा नामजपाशिवाय न राहण्याची. लटिका व्यवहार. लटिका व्यवहार म्हणजे हा संसार हा बाह्य दिखावा म्हणजे खोटा आहे. या दिखाऊ संसारात ना हरिनामाशिवाय येरझार करण्यात काहीही अर्थ नाहीये. हरिनामाशिवाय सगळं व्यर्थ आहे. नाममंत्राचा जप केल्याने कोटी पाप नाहीशी होतात. आणि फक्त रामकृष्णांच्या नामाचा संकल्प आपण मनाशी ठेवला पाहिजे. आपली खरी वृत्ती म्हणजे भगवंताशी एकरूप होणं. संसाराची माया सोड असं माऊली सांगतायत. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रियांसवडी लपू नको. संसाराची माया सोड, इंद्रियांच्या आहारी जाऊन हरिनामापासून लपून बसू नकोस. आपल्याला माहिती आहे, इंद्रियांना जशी सवय आपण लावतो तसलीच कर्म इंद्रिय आपल्याकडून करवून घेतात. त्यामुळे सवयींच्या आहारी आपण नाही गेलं पाहिजे. तीर्थी व्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. तीर्थयात्रा करणं, व्रत धरणं यात भाव असतो आणि हा भावसुद्धा ईश्वर कृपेनेच आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे आपण ते केलं पाहिजे. शांतीदयेचा पाहुणा जो हरी आहे त्याला हृदयी स्थानापन्न आपण केलं पाहिजे. शेवटच्या ओळी, ज्ञानदेवाप्रमाणे निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. म्हणूनच निवृत्तीनाथांच्या ज्ञानकृपेने माऊलींनी हरिपाठरूपी संजीवन समाधी प्रमाण मानली आहे. शेवटचा अभंग, अभंग क्रमांक अठ्ठावीस. अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस, रचिले विश्वासे ज्ञानदेवे, नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी, होय अधिकारी सर्वथातो. असावे एकाग्री स्वस्थचित्त मन, उल्हासे करून स्मरण जीवी, अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरितया सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी तरे, श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. हरिपाठात एकूण अठ्ठावीस अभंग आहेत जे ज्ञानेश्वरांनी अत्यंत श्रद्धा आणि विश्वासाने रचले आहेत. जो नित्य इंद्रायणीच्या तीरी हा हरिपाठ करतो तो खऱ्या अर्थाने भक्तीचा अधिकारी होतो. हरिपाठ करताना मन चित्त हे एकाग्र असावं आणि आनंदानं उल्हासानं भगवंताचं स्मरण करावं. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरितया सांभाळी अंतर्बाह्य. किती सुंदर अर्थ आहे. जो अशा पद्धतीने नामस्मरण करतो त्याला हरी संकटाच्या वेळी अंतर्बाह्य त्याचं रक्षण करतो असं म्हटलंय. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी करे. संतांनी स्वतः ही अनुभूती घेतलेली आहे, पण जे आळशी आहेत, मंदमती आहेत ते मात्र तरणार नाही असं म्हटलंय. म्हणून कोणीच या मार्गापासून वंचित राहू नये, प्रत्येकाने नामस्मरण करावं. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव.
श्री गुरु निवृत्तीनाथांचे प्रेमळ वचन ऐकून ज्ञानदेव माऊली तात्काळ तृप्त झाले, त्यांना समाधान लाभलं, भक्ती मार्गाला ते लागले. तर अशा प्रकारे आपल्या sampurn haripath मराठी अर्थासह या सिरीजचा हा होता शेवटचा भाग. ही संपूर्ण सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माऊलींच्या अमृततुल्य अशा अभंगांमधून हरिनामाची महती आपल्याला कळली, भक्तीचा मार्ग आपल्याला मिळाला. प्रत्येक अभंगात लपलेलं गूढ जसं उलगडलं तसंच आपल्यालाही अंतर्मुख होण्याची, भगवंताच्या सानिध्यात येण्याची संधी मिळाली. हरिपाठ म्हणजे केवळ पठण नाहीये, तर तो एक जीवन मार्ग आहे. तो मनाला शांती देतो, कर्मांना दिशा देतो आणि आपल्या आत्म्याला परमेश्वराशी जोडतो. ही संपूर्ण सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की नक्की तुमच्या सगळ्या मित्रांसोबत शेअर करा. नामस्मरणाचं महत्त्व जाणा. आपण पुढेही अशीच भक्तिमय आत्मोन्नती करणाऱ्या विशेष सिरीजसोबत, नवनवीन उपक्रमांसोबत चॅनलवर भेटणारच आहोत. तोवर नामस्मरण करा. मनात ज्ञानेश्वर माऊलींचं, विठोबाचं स्थान कायम ठेवा.
हरिनामात अपार शक्ती आहे. हरिपाठातील हे अभंग जर दररोज भक्तिभावाने म्हटले तर आयुष्यात घडून येणारे जे सकारात्मक बदल असतील ते कल्पनेच्याही पलीकडचे असतील. त्यामुळे आजच संकल्प करा, दररोज मनापासून हे अभंग म्हणा आणि याचा अनुभव स्वतः घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.